नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, यश म्हणजे अनेक लहान लहान प्रयत्नांची बेरीज व पुनरावृत्तीच असते. आज आराम करून आयुष्यभर कष्ट करण्यापेक्षा शैक्षणिक जीवनात कष्ट करून आयुष्यभर आरामात जगणं कधीही चांगलंच असतं. जीवनात कधी कोणाला कमी समजू नका, कारण पूर्ण जगाला बुडवण्याची ताकद ठेवणारा समुद्र तेलाचा एक थेंब देखील बुडवू शकत नाही. तुम्ही तोपर्यंत हरत नाही जोपर्यंत तुम्ही तुमचे प्रयत्न थांबवत नाही. यशाचा कोणताही मंत्र नाही. यश हे फक्त कठीण परिश्रमानेच फळ आहे. पेन्सिलचे असंख्य चूक माफ होतात, पण पेनावर मात्र जबाबदारीचं ओझं बरंच असतं. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, कायदा पाळा गटीचा. काळ मागे लागला, थांबला तो संपला. धावत्याला शक्ती येई आणि रस्ता सापडे, ब्रह्मांड तुम्ही का पडे. अज्ञानरूपी रोपट्याला शिक्षण नावाचे खात पाणी घातले तरच आजचं छोटंसं रोप उद्याला सुशिक्षित वटवृक्ष होईल. शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनेकडे वळविणे म्हणजे शिक्षण. माणूस दूर राहणाऱ्या व्यक्तीचा फोन करून चौकशी करतो आणि सोबत राहण्याकडे दुर्लक्ष करत असतो. आयुष्य आपल्याला दररोज एक नवीन संधी देते. या संधीचा लाभ घ्या व आयुष्य तुम्ही घडवा. आपल्या संघर्ष काळात संयम हाच एक रस्ता आहे. तू फक्त प्रयत्न कर, एक दिवस आपलाच असणार आहे. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, ज्याला धन कमवायचे आहे त्याने कणसुद्धा वाया घालू नये आणि ज्याला ज्ञान कमवायचे आहे त्याने क्षणसुद्धा वाया घालू नये. आपले लक्ष विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले त्यावरच संतुष्ट राहण्याची सवय लागेल. चांगलं वागा, लोक वाईटच बोलतील. जशास तसं वागा, लोक लायकीत राहतील. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, खेळ जुगाराचा असो किंवा आयुष्याचा, आपला एक्का तेव्हाच काढा जेव्हा समोरचा आपल्याला बादशहा दाखवेल. माणसाला चमकायचं असेल तर त्याला स्वतःचाच प्रकाश आणि झळकायचे असेल तर स्वतःचेच तेज निर्माण करता आले पाहिजे. आयुष्यात प्रत्येक गोष्टीचा फायदा घ्या, पण कोणाच्या विश्वासाचा आणि प्रेमाचा नाही. मेहनत वेगाला नाही तर आपल्या त्या वेगाला द्या, कोणत्या दिशेला चाललोय याला असतं. आपल्या चुका आपण मान्य केल्या की आपलं मन आणि विचार दोन्ही पण स्वच्छ होतात. फक्त चुका मान्य करण्याची हिंमत पाहिजे. स्वतःची सावली निर्माण करायची असेल तर डोक्यावर ऊन झेलण्याची तयारी आपल्यात असायलाच पाहिजे. वेळ दिसत नाही पण खूप काही दाखवते. आपलेपणालाही खूप जण दाखवितात, पण आपला कोण ते वेळच आपल्याला दाखवत असते. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आयुष्यात खूप ढसणारे साप भेटतील, त्यांना पुंगी वाजवून नाचवण्याचे सामर्थ्य तुमच्या मनगटात ठेवा. समजणं आणि समजून घेणं यात खूप फरक आहे. समजण्यासाठी बुद्धी लागते आणि समजून घेण्यासाठी हे मन लागत असते. लक्षात असू द्या भक्तांनो, मोठ्या ओरडणाऱ्याला प्रत्येक ताकदवान आणि शांत बसलेल्याला प्रत्येक कमजोर समजण्याची चूक केव्हाही करू नका. काम करण्यासाठी लाजणे सोडून द्या, कारण तुमची लाज तुम्हाला जीवन जगणे कठीण करेल. शब्दांपेक्षा सोबतीचं सामर्थ्य जास्त असतं. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ते दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचे शिखर चढण्यासाठी, क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. लक्षात असू द्या, परिस्थितीचा डोंगर मेहनतीने सर केला की यशाचे चांदणे पायाभोवती लटांगण घेतात. खेळ शिकायचा असेल तर बुद्धिबळाचा शिका, कारण त्यात एक चांगला नियम आहे, आपला माणूस आपल्याला माणसांचा पराभव करत नाही. वचन देण्यापेक्षा जास्त अवघड असते ते दिलेले वचन जीवनभर टिकवणे. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे जेव्हा लोक म्हणतात तुला अवघड आहे. डावपेच हे बुद्धिबळामध्येच चांगले दिसतात, पण तेच नात्यांमध्ये नाही चालत. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, स्वाभिमानाचा लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानाने लहान राहणं कधीही आणि केव्हाही चांगलंच. जाताना काय घेऊन जायचंय का असं म्हणणारा माणूस मात्र असताना काही देखील सोडत नाही. रस्ता भरकटला असेल तर योग्य रस्ता निवडण्याची हीच वेळ आहे. कोणत्याही माणसाला अडचणीत जपा, तो तुम्हाला आयुष्यभर जपेल. गेलेले दिवस परत येत नाहीत आणि परत येणारे दिवस कसे येणार हे सांगता देखील येत नाहीत. म्हणूनच आयुष्य हसत जगा. आवश्यकतेपेक्षा अधिक मिळते त्याला म्हणतात नशीब, पण सर्व काही असूनही रडवते त्याला म्हणतात दुर्दैव, आणि थोडे कमी सापडूनही आनंद घेतो त्याला म्हणतात जीवन. संकटावर अशा पद्धतीने तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासातच. जो ज्ञानी असतो त्याला समजवता येतं, जो अज्ञानी असतो त्यालाही समजवता येतं, पण जो अभिमानी, गर्विष्ठ, माजलेला असतो त्याला कोणीही समजावून सांगू शकत नाही, त्याला फक्त वेळच समजून सांगू शकते. एवढ्या लवकर जगातील कुठलीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसांची वृत्ती आणि दृष्टी बदलत असते. ज्यांचे आदर्श स्वामी असतील आयुष्यात कधीच पराभूत ते तुम्हाला होऊ देणार नाहीत. काही माणसं लाखात एक असतात आणि काहींकडे लाख असेल तरी माणसात नसतात. समजणं आणि समजून घेणं यात खूप फरक आहे.
जात बघून मंदिरात प्रवेश देणे म्हणजे भयंकर जातीवाद आणि अन्याय होताच. तीच जात बघून माऊली म्हणतात, लक्षात असू द्या, साधारण माणसे वेळ कसा घालवायचा याचा विचार करत असतात आणि यशस्वी माणसे वेळ कसा वापरायचा याबद्दल विचार करत असतात. काही लोक असे असतात ज्यांच्याशिवाय आयुष्यच अपूर्ण वाटतं. माणुसकीच्या नात्यात जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात, नेहमी नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवतात. स्वतःचं ओझं स्वतः उचलायचं सामर्थ्य असलं पाहिजे. दुसऱ्यांवर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःची आव्हानं स्वीकारलेला कधीही चांगली. बुद्धी थकल्यावर भक्तीचा प्रांत सुरू होत असतो. काय चुकलं हे शोधायला हवं असतं, आपण मात्र कोणाचं चुकलं हे शोधत राहतो. रस्त्यांचा दर्जा कळायला फक्त एक पाऊस आणि माणसांचा दर्जा कळायला फक्त एक प्रसंग पुरेसाच असतो. लोकांना वाटणाऱ्या एका रात्रीत मिळणाऱ्या यशासाठी कित्येक वर्षे संघर्ष हा आपल्याला करावा लागतो. जसे एकाच बाजूने भाजून अशी भाकरी बनत नाही, तसंच नात्यांमध्ये एकाच बाजूने जीव लावून नातं घट्ट राहत नाही. श्वास आणि विश्वास दोन्ही अदृश्य आहेत, परंतु दोघात इतकी ताकद आहे की अशक्य गोष्टीला देखील शक्य बनवू शकतात. स्वामी भक्तांनो, शब्द हे अन्नासारखे असतात. जर तुम्हाला ते उगवत नसेल तर ते इतरांना तुम्ही देऊ नका. उंच झेप घ्यायची असेल तर आधी मनावरचं ओझं उतरवून ठेवायला शिका. सर्वच प्रश्न सोडून सुटत नाहीत, काही सोडून दिले की आपोआप सुटतात. नेतृत्व असं करा की सत्ता तुमची नसली तरी लोकांना राजा मात्र तुम्हालाच म्हटले पाहिजे. भिंतीत भेग पाडली तर भिंत फाटते किंवा पडते, नात्यात भेग पडली तर भिंतच उभी राहते. जेव्हा मायेची आणि प्रेमाची माणसे आपल्याजवळ असतात तेव्हा दुःख कितीही मोठे असले तरी त्यांच्या वेदना जाणवत नाहीत. जीवनात शांतता हवी असेल तर इतरांच्या गोष्टी मनावर घेऊ नका. दूध आणि साखरेला भेटण्यापूर्वी कॉफीला हे माहिती नव्हतं की ती किती छान आणि गोड आहे. माऊली म्हणतात, परिणामांची पर्वा न करता केलेली कृती तुम्हाला अपयशाकडे नेते, पण परिणामाची पर्वा करून केलेली कृती तुम्हाला यशस्वीच बनवते. आकाशातून पडणाऱ्या पावसाचा थेंब हातावर झेलला तर तो पिण्यायोग्य असतो. तोच गटारीत पडला तर मात्र त्याची प्रतिष्ठा इतकी ढासळते की तो योग्य पाय धुण्याच्याही लायकीचा राहत नाही. तोच थेंब गरम तव्यावर पडला तर त्याचं अस्तित्व संपून जाते, तो नष्ट होतो. कमळाच्या पानावर पडला तर मोत्यासारखा चमचमक करतो आणि शिंपल्यातून पडला तर प्रत्यक्षात मोतीच बनतो. थेंब तोच, परंतु कोणाच्या सहवासात येणार यावर त्याचं अस्तित्व, त्याची पतप्रतिष्ठा अवलंबून असते. महाभारताच्या काळात एकच धृतराष्ट्र होता. आजवी ओंगळ्यांची संख्या कशी मोजावी? यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात हे तुला कधीच जमणार नाही. हरवलेली वस्तू त्याच ठिकाणी मिळू शकेल, परंतु एकदा ठिकाणी गमावलेला विश्वास पुन्हा सापडणार नाही. क्रोधाच्या एका क्षणी संयम राखला तर पश्चात्तापाचे 100 क्षण वाचत असतात.
या जगात कोणी असं वागावं हे आपण काही ठरवू शकत नाही, पण त्याच्या वागण्याचा स्वतःवर किती परिणाम करून घ्यायचा हे मात्र आपणच ठरवायचं असतं. जेवढी मोठी स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात पण यशसुद्धा तेवढेच मोठं मिळत असतं. माणसांचा जन्म होतो खाटावर, लग्न होतं पाटावर, तेरावा होतो घाटावर, पण आयुष्यभर लक्ष मात्र नोटांवरच. कोणाच्याही दुःखाचा अनादर करू नये. प्रत्येकजण आपल्याला संकटाशी झगडत असतो. काहींना आपल्या वेदना लपवता येतात, काहींना नाही. संघर्षातून अस्तित्व निर्माण झालं की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तो व्यक्तीमधूनच सिद्ध होत असतो. प्रतिसाद देणारं मन आणि देणारं नातेवाईक विशालच असतं. उंदीर दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जर जिवंत असेल तर आपल्याला त्याला मारल्याशिवाय चैनच पडत नाही. जर साप दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारतात. जर आई वडील फोटोत असतील तर प्रत्येक व्यक्ती पूजा करतो, पण ते जिवंत असतील तर त्यांची किंमत समजत नाही. फक्त हेच मला समजत नाही, सजीवापासून इतका द्वेष आणि दगडाबद्दल इतकं प्रेम का आहे? लोक विचार करतात की मृत लोकांना खांदा देणे पुण्याचं काम आहे, तर आपण जिवंत माणसांना मदत करणे पुण्य समजलो तर जीवन किती खुशाल होईल, एकदा विचार करून नक्कीच पहा. नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा करून बघू म्हणत केलेली सुरुवात म्हणजे यशस्वी होण्याचं पहिलं पाऊल असते. सुख या जगात सुख लुटण्याचा काळ एकच असतो, ते मिळवत असते तेव्हा. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, काम असं करावे की नाव झालं पाहिजे, नाहीतर नाव असं करावे की नाव घेताच काम झालं पाहिजे. धुक्याने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहणं, प्रयत्न करणं व्यर्थच असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप तुम्हाला मोकळा होत जाईल. उन्हाळ्यात सूर्याला शिव्या देतात, हिवाळ्यात सूर्याची वाट पाहतात. आपली किंमत तेव्हाच असते जेव्हा लोकांना आपली गरज पडली की लोणी लावतात, गरज संपली की तेच लोक चुना लावतात. यालाच तर समाज असे म्हणतात. प्रत्येक माणूस दुसऱ्या माणसांवर तेवढ्याच प्रमाणात विश्वास ठेवत असतो जेवढ्या प्रमाणात पुढचा माणूस त्याच्यावर मनासारखं वागत असतो. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, दुःख इतकं नशीबवान आहे की ज्याला प्राप्त करून लोक आपल्या माणसांना आठवतात. धन इतकं दुर्दैवी आहे की ज्याला मिळून लोक नेहमी आपल्या माणसांना विसरतात. किती अजब आहे, माणसाच्या शरीरात 70% पाणी आहे, पण जखम झाली की रक्त येते आणि माणसांचे हृदय रक्ताचे बनलेले असून हृदय दुखावले की डोळ्यातून पाणी येत असते. आणि एक अपयशाची कारणीभूत बाब म्हणजे माणसांचा स्वभाव. ते जेव्हा प्रयत्न सोडतात तेव्हा आपण यशाच्या किती जवळ आहोत याची त्यांना कल्पना देखील नसते. जीवनात कितीही कठीण प्रसंग आला तर तक्रार करू नका, कारण परमेश्वर असा डायरेक्टर आहे, कठीण रोल तो नेहमी बेस्ट ॲक्टरलाच देतो.
आयुष्य भेटले तर जगण्यामागे काहीतरी हेतू ठेवा. नुसता श्वास घेऊन आयुष्य घालवणे म्हणजे जीवन नाही. चांगल्या लोकांचा आपल्या जीवनातला प्रवेश म्हणजे नशिबाचा एक भाग असतो, पण चांगल्या लोकांना आपल्या जीवनात टिकून ठेवणं हे आपलं कौशल्य असते. मला जे मिळू शकले नाही त्याबाबत दुःख करत राहण्याऐवजी जे काही मिळाले आहे त्याबाबत मी आभारी असले पाहिजे. जग अधिक चांगले सुंदर करण्यासाठी हातभार लावण्याची संधी मला जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा मी संधी गमवता कामा नये असे आपण विचार केले पाहिजे. जो चांगल्या वृक्षाचा आधार घेतो त्यालाच चांगलीच सावली लाभते. जेव्हा मायेची आणि प्रेमाची माणसे जवळ असतात तेव्हा दुःख कितीही मोठे असली त्याची वेदना जाणवत नाही. क्षमा हीच एकमेव गोष्ट या जगात आहे जी पापांचं रूपांतर पुण्यामध्ये करू शकेल. झाडाखाली ठेवलेल्या तुटलेल्या मूर्तीला बघून कळलं की स्वतःला कधी तुटू द्यायचं नाही. हे जग तुटल्यावर देवाला बाहेर काढू शकतं तर आपली काय लायकी आहे. एक लोहार दादाला ऐरणीवर हातोड्याचे घाव घालत होतो. मी विचारले, किती वर्षे झाली हातोडी आणि ऐरणीला? लोहार दादा म्हणाले, हातोड्या अनेक तुटल्या पण ऐरण मात्र तशीच आहे. मी विचारले, असे का? तेव्हा त्यांनी सुंदर उत्तर दिले, घाव घालणारे तुटतात पण घाव सहन करणारे कधीही तुटत नाहीत, तर ते कणखरपणे नेहमी उभेच राहतात. वेळ आणि खेळ कधी संपेल सांगता येत नाही, म्हणून कायम तयारीत राहावे. त्यासाठी एक लक्षात ठेवावे की भीतीपेक्षा मोठा व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी लस नाही, बाकी सारे नशिबात असेल ते. वृत्ती स्वच्छ आणि उद्दिष्ट योग्य असेल तर कोणत्या ना कोणत्या रूपात देव हा मदत करतच असतो. एवढ्या लवकर जगातील कोणतीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसाची वृत्ती आणि दृष्टी बदलत असते. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कोणाच्या चुका उणिवा शोधत बसू नका. नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करू नका. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासच घडला पाहिजे. स्वतःहून बोलणं बंद केल्यावरच समजतं कोणाला आपली काळजी आहे, कोण आपल्याशी बोलायला उत्सुक आहे, कोणाला आपल्याशिवाय करमत नाही आणि कोण फक्त गरजेपुरतं सोबत आहे, कोणासोबत नावापुरतंच नातं आहे. म्हणून काही लोकांशी बोलणं बंद करायचं, रुसून बसायचं आणि गंमत पाहायची. माणसाच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काही चूक नसताना किंवा काही संबंध नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्याला वेगळी वागणूक दिली जाते. ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकत असेल तर ती त्याची समस्या आहे. आपण फक्त आरशाप्रमाणे राहायचं, काळजी तर त्यांनी करायची ज्यांचा मुखवटा हा नकली आहे.
लक्षात असू द्या, झाकलेल्या मुठीतून वाळूचा कण निसटावा तसं हळूहळू आयुष्य निघून चाललंय आणि आपण उगीच भ्रमात आहोत की आपण वर्षानुवर्षे मोठे होत चाललोय. वेळ, तब्येत आणि नाती ह्या अशा तीन गोष्टी आहेत की ज्यांना किमतीचं लेबल नसते, पण ह्या हरवल्या की समजते त्यांची किंमत किती मोठी असते. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर आपण त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून. आयुष्यात यशस्वी करण्यासाठी किंवा यशस्वी होण्यासाठी आपली वेगळी करावं लागत नाही. नियती एक कोरा करकरीत दिवस सूर्योदयाबरोबर आपल्याला बहाल करते. रात्र म्हणजे कालचा फळा पुसून लख्ख करणारे डस्टर. त्या स्वच्छ फळ्यावर आपण कालचेच धडे का लिहायचे? जो नव्या दिवसाला कोऱ्या मनाने सामोरे जातो, नवा मजकूर लिहितो, तो लेखक नसेल तर प्रतिभावंत नक्कीच असतो. स्वतःचे डोळे पुसण्याइतके धीट होणे आवश्यक असते, कारण जीवनामध्ये हसवणारे कमी आणि रडवणारेच नेहमी भेटत असतात. आपले डोळे तेच उघडत असतात ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवलेला असतो. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचे स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात आवश्यकता नसते आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायला तयार देखील होत नाहीत. आपल्या हक्काचे नसतानाही घेण्याची इच्छा होते तिथून महाभारताची सुरुवात होते आणि जेव्हा आपले हक्काचे असूनही सोडण्याची इच्छा होते तिथून रामायणाची सुरुवात होत असते. लक्षात असू द्या, माऊली म्हणतात, स्वभाव म्हणजे रंगांची पेटी. कधी कुठला रंग सांडेल, कधी कुठला रंग मिसळेल याचा अंदाज बांधता येत नाही. फक्त स्वतःचे रंग रंगवताना इतरांचे चित्र नाहाल बिघडणार नाहीत याची जमेल तितकी काळजी घेतली की आपले रंग देखील छानच खुलतात. जन्म हा थोडा चुकल्यासारखा वाटतो, गणगोत इथला परकाच वाटतो. लाचार हे आयुष्य बेकार मज वाटते, कण्हत रोज जगणे आता नको असे वाटते. मी चाललोय प्रवासी तो रस्ताच चुकीचा होता, मुक्काम जे लाभले ते गाव देखील अनोळखी वाटते. आधार मी शोधला ते घर बंदिस्त होते, अंधारात मी एकला छप्पर अपुरा वाटते. अस्वस्थ या वाटा आणि मी मुसाफिर नौका, भेटला जो सोबती तोही घातकी वाटते. आयुष्य माझे मला शत्रुसमान झाले, आयुष्य वाटताना देवदेखील चुकला असेच वाटते. वेळ ही एकदाच वाहत्या नदीसारखी असते. एकदा स्पर्श केलेल्या पाण्याला तुम्ही पुन्हा स्पर्श करू शकत नाही, कारण नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेले पाणी कधीही परत येत नाही. तसेच वेळेचीही आहे. एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणांचा तुम्ही आनंद घ्या. मन ओळखणाऱ्यांपेक्षा मन जपणारी माणसं हवीत, कारण ओळख ही क्षणाभरासाठी असते तर जपणूक आयुष्यभरासाठी. भले प्रगती थोडी कमी झाली तरी चालेल.
जीवनात या गोष्टींमुळे खूप त्रास सहन करावा लागतो. एक, साधा स्वभाव. दुसरा, कमीपणा घेणे. तिसरा, जबाबदारी स्वीकारणे. चौथा, चांगल्या सवयी. पाचवा, चांगले विचार. सहावा, चांगले शब्द. सातवा, माणुसकी दाखवणे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आवडत्या व्यक्तीवर विश्वास ठेवणे. नवीन येतात, जुने होतात, जुने झालेले जातात. आपण दरवाजा उघडून ठेवायचा कायमचा. घरात आले की प्रेम, जाताना समाधानाने निरोप. लोकांच्या बाबतीत हे नियम पाळले की घराला घरपण राहतं. घरात फक्त रिकाम्या भिंती बघत बसणं काय, किंवा अचानक झालेल्या गर्दीत हरवून जाणं काय, दोघांचं सवय असावी. शेवटी घर कोणाच्या मालकीचं नसतं. खिडकीतून येणारा प्रकाशसुद्धा रात्र झाली की निघूनच जात असतो. लक्षात असू द्या. वृद्धाश्रमात एक सुंदर वाक्य लिहिले होते. खाली पडलेल्या सुक्या पानावरून जरा हळुवारपणे जा, कारण कडक उन्हात आपण त्याच सावलीत उभे राहिलो होतो. अर्थ कळला तर कमेंटद्वारे नक्कीच कळवा. प्रत्येक माणूस दुसऱ्या माणसावर तेवढ्याच प्रमाणात प्रेम करतो जेवढ्या प्रमाणात पुढचा माणूस त्याच्या मनासारखा वागतो. हे प्रेम नसून स्वतःची पूजा झाली. आयुष्यात कोणावर फार काळ रुसू नये. रागवावं, भांडावं आणि जमलं तर भांडण लगेच निपटून टाकावं. नाही जमलं तर तो विषय तात्पुरता किंवा कायमचा वगळून बाकी बोलणं चालू ठेवावं. लक्षात असू द्या, दुसऱ्यांसाठी करताना सुद्धा आपल्याला झेपेल इतकंच करावं. अनेकदा आपण कोणताही स्वार्थ नसताना अनेकांसाठी बरंच काही करतो, झटतो. प्रत्येक वेळी आपली जबाबदारी म्हणून, कर्तव्य म्हणून पुढे पुढे करतो, कोणताही स्वार्थ नसताना. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.